गोष्ट आहे आणीबाणीनंतरची. महाराष्ट्राचं अवघड राजकीय विश्व ढवळून निघालं होतं. कथित सिमेंट घोटाळ्यात नाव अडकल्यानंतर बॅरिस्टर AR antule मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर राज्याचा मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता ताणली गेली होती. vasantdada patil हे मुख्यमंत्रीपदासाठीचे प्रबळ दावेदार मानले जात होते. मात्र कोणालाही ठाऊक नसताना दिल्ली हायकमांडच्या आदेशावरून फारसं चर्चेत नसणारं नाव थेट मुख्यमंत्री पदासाठी निवडलं गेलं. महाराष्ट्राच्या राजकारणात हे नाव जास्त परिचितही नव्हतं, पण हायकमांड इंदिरा गांधींनी सर्वांना धक्का देत babasaheb bhosale यांना मुख्यमंत्री केलं. 21 जानेवारी 1982 ते 1 फेब्रुवारी 1983 या अल्पकालीन मुख्यमंत्रीपदाची धुरा babasaheb bhosale यांनी सांभाळली होती. प्रसिद्धीपासून दूर राहणाऱ्या या अवलिया व्यक्तिमत्वाची ओळख सर्वांना व्हायलाच हवी. भारताच्या राजकीय विश्वातील कदाचित एकमेव उदाहरण असेल की एका मुख्यमंत्र्यांचा साखरपुडा चक्क तुरुंगात झाला होता आणि ते मुख्यमंत्री होते babasaheb bhosale. काय होता तो किस्सा? झालं असं की सातारच्या तारळे गावचे अनंतराव भोसले हे सत्यशोधक समाजाचे अनुयायी होते. बाबासाहेब त्यांचे सुपुत्र. अगदी तरुण वयातच बाबासाहेबांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला. सातारा, कोल्हापूर, सांगली या भागात त्यांनी काम केलं. 1942च्या भारत छोडो आंदोलनात अनेक नेत्यांची धरपकड ब्रिटिश सरकारनं केली. त्यात babasaheb bhosale यांनाही 1.5 वर्षाचा तुरुंगवास झाला व त्यांना येरवडा कारागृहात ठेवण्यात आलं. तिथेच त्यांचा परिचय ज्येष्ठ स्वातंत्र्य सैनिक तुळशीदास जाधव यांच्यासोबत झाला. दरम्यान तुळशीदास आपली कन्या कलावती हिच्यासाठी वर संशोधन करत होते. त्यांना बाबासाहेब आपल्या लेकीसाठी योग्य वाटले. आपल्या डोळ्यांसमोर हा साखरपुडा व्हावा अशी त्यांची इच्छा होती. त्यानुसार बाबासाहेब आणि कलावती यांचा साखरपुडा तुरुंगाधिकाऱ्यांच्या निगराणीत येरवडा येथे पार पडला. भारत स्वतंत्र झाल्यावर ते 1948 मध्ये लंडनला उच्च शिक्षणासाठी गेले. 1951 मध्ये तिथून परतल्यानंतर त्यांनी साताऱ्यात वकिली सुरू केली. पुढे ते उच्च न्यायालयात वकिली करू लागले. स्वातंत्र्य चळवळीपासून ते काँग्रेसशी जोडले गेलेले होते. वकिली करत असताना काही काळ ते महाराष्ट्र काँग्रेस कमिटीचे सचिव देखील झाले. 1980 मध्ये ते कुर्ला उपनगरच्या नेहरू नगर मतदारसंघातून आमदार बनले आणि बॅरिस्टर antule यांच्या मंत्रिमंडळात त्यांनी कायदा मंत्री म्हणून त्यांची वर्णी लागली. antule यांना खुर्ची सोडावी लागल्यानंतर महाराष्ट्राचा होणारा मुख्यमंत्री हा मराठा असावा अशी खुद्द इंदिरा gandhi यांची इच्छा होती. साताऱ्याचे अभयसिंहराजे भोसले यांनाच मुख्यमंत्री करायचं होतं, पण चुकून babasaheb bhosale यांचं नाव घोषित झालं असावं अशी चर्चा त्या काळात व्हायची. राजकारणात लाईटवेट समजले जाणारे babasaheb bhosale यांचं मुख्यमंत्री होणं हा एक चमत्कारच मानला जातो. babasaheb bhosale स्वातंत्र्य चळवळीतून आलेले होते.
त्यांची प्रतिमा स्वच्छ होती. त्यांनी कधीही मुख्यमंत्री पदासाठी किंवा कोणत्याही पदासाठी लॉबिंग केल्याचं ऐकवीत नव्हतं. ते उच्च विद्याविभूषित होते आणि उत्तम इंग्रजी बोलत असत. या देखील त्यांच्या जमेच्या बाजू ठरल्या. babasaheb bhosaleंच्या नावाला कुणीच विरोध केला नाही. उलट babasaheb bhosale मुख्यमंत्री झाल्यावर आपल्या नियंत्रणात राहतील असं बहुतेक नेत्यांना वाटत होतं, त्यामुळे त्यांनी त्यांच्या नावाला समर्थन दिलं. भोसलेंच्या दिलखुलास स्वभावामुळे अनेकांचे गैरसमज व्हायचे आणि काही लोक त्यांना गांभीर्यानं घेत नसत. काही लोकांना वाटायचं की भोसले हे विनोदवीर आहेत, ते गंमत करतात, त्यांना काय कळलं अशी काही लोकांची धारणा होती. पण त्यांना या सर्व गोष्टी कळायच्या. त्यांच्याविषयी आणखी एक किस्सा फेमस होता. मुख्यमंत्री झाल्यावर एक 80 वर्षाचे गृहस्थ त्यांच्याकडे आले. त्या गृहस्थांचा सहकार क्षेत्रात दबदबा होता. त्यांना विधान परिषदेची आमदारकी पाहिजे होती, म्हणून ते भोसलेंना भेटायला गेले. भोसले दिसल्याबरोबर त्यांनी त्यांचे पाय धरले. तेव्हा भोसले त्यांना म्हणाले, आज आमदारकी पाहिजे म्हणून आज तुम्ही माझे पाय धरत आहात, उद्या माझे दिवस फिरल्यावर तुम्ही माझे पाय ओढायलाही कमी करणार नाहीत, तेव्हा ही नाटकं करू नका आणि भविष्यात तसे तमाशे करू नका. भोसले मुख्यमंत्री झाल्यावर त्यांना नियंत्रित करणं आपल्या डाव्या हाताचा मळ असेल असं antule वाटायचं. पण ते इतकेही साधे नव्हते. वेश असावा बावया परी अंतरी नाना काया असं त्यांचं धोरण होतं. त्यांना त्यांच्या सामर्थ्याची जितकी जाणीव होती त्याहून अधिक स्वतःच्या क्षमतांची जाणीव त्यांना होती असे राजकीय जाणकार सांगतात. अचानकपणे मुख्यमंत्री झाल्यामुळे त्यांच्या आयुष्यात सर्व काही आलबेल होतं असं नाही. अंतर्गत बंडाईंशी त्यांना संघर्ष करावा लागला होता. एकदा त्यांच्याकडे शुगर लॉबीतल्या आमदारांचं शिष्टमंडळ आलं होतं. साखर उद्योगाशी निगडीत असलेले हे 10-15 आमदार त्यांना म्हणाले, आमचा तुम्हाला पूर्ण पाठिंबा आहे. त्या आमदारांच्या बोलण्यातला अर्थ त्यांना लगेच कळाला आणि ते तत्काळ म्हणाले की माझ्या बाजूने विधानसभेतील 288 पैकी 287 आमदार उभे राहिले आणि इंदिरा gandhi नसल्या तर या पाठिंब्याला काही अर्थ नाही. जर माझ्या विरोधात 287 आमदार झाले आणि इंदिरा gandhi माझ्या पाठीशी असल्या तर या लोकांच्या बंडाला काही अर्थ उरत नाही. भोसले मुख्यमंत्री झाल्यावर त्यांच्या विरोधात बंड झालं होतं, पण हायकमांडचा आदेश आल्यावर हे बंड थंड झालं. त्यावर भोसलेंनी प्रतिक्रिया दिली, बंडोबा थंडोबा झाले. तेव्हापासून आत्तापर्यंत कोणताही बंडोकार नेता जर शांत झाला तर हाच वाक्यप्रचार वापरला जातो. भोसलेंना फक्त त्यांच्याच पक्षातील बंडखोरांचा सामना करावा लागला असं नाही, सर्वच बाजूंनी त्यांची कोंडी करण्याचा प्रयत्न झाला. एका बाजूला sharad pawaraंसारखा विरोधी पक्षनेता, दुसऱ्या बाजूला अंतर्गत बंड, तिसऱ्या बाजूला दत्ता सामंत यांचा गिरणी कामगार संप, या सगळ्या आव्हानांचा त्यांना सामना करावा लागला. babasaheb bhosaleंनी मुख्यमंत्री म्हणून घेतलेल्या निर्णयांची यादी मोठी नसली तरी काही निर्णय जनसामान्यांच्या जिव्हाळ्याचे होते.
दहावीपर्यंतच्या मुलींचं मोफत शिक्षण, असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक संरक्षण देणारी श्रमजीवी कुटुंबाश्रय योजना, मासेमारांसाठी विमा योजना, स्वातंत्र्य सैनिकांच्या पेन्शनमध्ये वाढ, दुष्काळी परिस्थितीवर नियंत्रण आणण्यासाठी केलेले प्रयत्न, अमरावती विद्यापीठाला परवानगी त्यांच्याच काळात मिळाली. चंद्रपूर जिल्ह्याची निर्मिती, औरंगाबाद खंडपीठाची स्थापना हे निर्णय त्यांच्याच काळात झाले. पंढरपूरच्या विठोबाला बडव्यांच्या कचाट्यातून सोडवणारं पंढरपूर देवस्थान कायदा हा देखील त्यांच्याच कारकिर्दीतला होता. भोसले यांच्या मंत्रिमंडळात अनेक तरुण चेहरे होते. विलासराव देशमुख, रजनी सातव आणि श्रीकांत जिचकर हे त्यांच्याच मंत्रिमंडळात होते. विलासराव पुढे मुख्यमंत्री झाले. श्रीकांत जिचकार यांनी त्यांच्या विद्वत्तेची भुरळ अवघ्या राज्याला घातली होती. रजनी सातव या महिला आयोगाच्या अध्यक्ष बनल्या. नेत्यांच्या भाषापेक्षा त्यांचे निर्णय आणि कृती लक्षात राहायला हवी. भोसले यांचे विनोद, कोट्या अनेकांच्या लक्षात आहेत, पण त्यांनी मुख्यमंत्री असताना त्यांनी केलेली कामं किती जणांच्या लक्षात आहेत. त्यांचं भाषण उत्तम होतं, पण पक्षातल्या आमदारांवर ते नियंत्रण ठेवण्यात कमी पडले. सगळ्या घटकांना सामावून घेणं, प्रसंगी त्यांच्यावर मात करणं हे त्यांना जमलं नाही. त्यामुळे त्यांचं मुख्यमंत्रीपद गेलं आणि vasantdada patil मुख्यमंत्री बनले. मुख्यमंत्रीपद गेल्यावरही त्यांनी केलेले वक्तव्य अजूनही बहुतेकांच्या लक्षात आहे. ते म्हणाले, माझं मुख्यमंत्रीपद काढून घेण्यात आलं, पण आता माझ्या नावामागं माजी मुख्यमंत्री हे पद कायमचं लागलंय, ते मात्र कुणीही काढून घेऊ शकत नाही. भोसले यांनी पुढं काँग्रेसला रामराम ठोकला आणि बाळासाहेब ठाकरे यांचं नेतृत्व स्वीकारून शिवसेनेत प्रवेश घेतला. कधी काही काँग्रेसचा इतिहास हे पुस्तक लिहिणाऱ्या भोसलेंचं नाव शिवसेनेत प्रवेश घेतल्यानंतर काँग्रेसच्या इतिहासातून पुसलं गेलं आणि जनसामान्यांच्या आठवणीतही धुसर होत गेलं. राजकारणातल्या अशाच घडामोडी, किस्से जाणून घेण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.